नमस्कार, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज परांडा मतदारसंघात महाविकास आघाडीचा कार्यकर्ता मेळावा. मेळाव्यासाठी धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर यांची उपस्थिती. परंडा दोनशे त्रेचाळीस विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून दोघा जणांना तिकीट मिळाले होते. एक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाकडून राहुल भैया मोठे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता, तर दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. या दोन्हीही उमेदवारांना आपापल्या पक्षाकडून एबी फॉर्म मिळाले होते. दिनांक चार नोव्हेंबर रोजी पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी रणजित ज्ञानेश्वर पाटील यांना आपला अर्ज काढून घेण्याचे सांगितले. पक्षप्रमुखाचा आदेश पाळत रणजित पाटील यांनी तीन मिनिटे शिल्लक असताना आपला उमेदवारी अर्ज काढून घेतला. उमेदवारी अर्ज काढून घेतल्यामुळे शिवसेना ठाकरे गटातील शिवसैनिक नाराज झाला होता. परांडा मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये फूट पडते की काय असे चिन्ह दिसत होते. परंतु रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी महाविकास आघाडी धर्म पाळत राहुल मोटे यांना पाठिंबा देण्याचे जाहीर केले. परंतु मतदारसंघातील शिवसैनिक नाराज होता. त्या नाराज शिवसैनिकाची मनधरणी करण्यासाठी आज परांडा येथे महाविकास आघाडीतील सर्व कार्यकर्त्यांसाठी संयुक्त मेळावा ठेवण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये शिवसैनिकांची नाराजी दूर करत रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी परांडा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांना पाठिंबा देण्याचे सांगितले. यावेळी शिवसैनिक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी सांगितले की, मी महाविकास आघाडीसोबतच आहे व राहुल भैया मोटे यांना निवडून आणणारच. तरी शिवसैनिकांनी नाराज न राहता एकजुटीने कामाला लागावे. कार्यकर्ता मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांना संबोधित करताना रणजित पाटील काय म्हणाले ते आपण पाहूयात. त्याआधी आपण चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्तेगण, आज या ठिकाणी मला तुम्हाला थोडस पहिल्यापासूनचा सगळा घटनाक्रम सांगावा लागणार आहे. पहिल्यापासूनच सांगू का? नाही, थोडा दादा वेळ आहे ना? हा, तर गेल्या महिन्यामध्ये तात्यांचं निधन झालं आणि ते झाल्यानंतर जवळपास एक आठ ते दहा दिवस सगळे लोक दुःखात होते. त्याच्यानंतर माझी निवडणूक लढण्याची मानसिकता देखील नव्हती, कारण की आपण ही जी निवडणूक होतो ते आदरणीय तात्यांच्या नेतृत्वाखालीच लढणार होतो. त्याच्यामुळे माझा त्या निवडणूक लढण्याचा काही विषयच येत नव्हता. परंतु मानसिकता नसताना परंडा शहरातील असेल, परंडा तालुक्यातील असेल, सर्व शिवसैनिक असतील, भूममधले असतील, वाशिममधले असतील, यांनी सतत एक आग्रहाची मागणी की या धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमदादा निंबाळकर यांच्याकडे सतत लावून धरली. आपल्या पक्ष प्रमुख असतील, सर्व आपल्या पक्षाचे वरिष्ठ नेते असतील, ह्यांच्याकडे ही उमेदवारी लावून धरली. मग ही उमेदवारी आपल्याला शेवट मिळाली. सर्व शिवसैनिकांमध्ये उत्साह संचारला. त्याच्या अगोदर की ज्या दिवशी आपल्याला उमेदवारी मिळायची त्याच्या अगोदर माझं भैयाचं संभाषण कायम सुरू होतं. तात्यांचं ज्यावेळेस तेरावा चौदावा कार्यक्रम झाला त्याच्यानंतर मी भैया साहेबांच्या घरी सुद्धा जाऊन आलो की भैया तुशींत राहा, तुम्हाला असं वाटत असेल की बाबा आता तात्या गेले तर तात्याचं पोरग काय करतंय, मी त्यांना त्याच वेळेस निश्चिंत करून आलो होतो की तुम्हाला तात्यांनी दिलेला शब्द की त्यांचं पोरग झेलणार आहे तरी करणार आहे. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न सुरू केले, आपण आपल्या पद्धतीनं प्रयत्न सुरू होते. त्याच्यामध्ये मी मला वाटतं आपल्या समितीचे उपसभापती पवार साहेब असतील, झोंबडे सर असतील, यांच्याशी माझा संपर्क झाला आणि त्यांना सुद्धा सांगितलं की बाबा आपण महाविकास आघाडी म्हणून एकत्र जर राहिलो तर आपला विजय निश्चित रूपाने सुकर होणार आहे. त्याच्यामुळं आपण एकत्र राहणं हे आपल्या काळाची गरज आहे. त्याच दिवशी दुपारी भैया साहेबांचं माझं बोलणं झालं की भैयाने सांगितलं तुम्ही तुमच्या पद्धतीनं प्रयत्न करा, मी माझ्या पद्धतीनं प्रयत्न करत आलोय. आणि मग भैया मला बोलता बोलता म्हणले की मला सुद्धा समोरून म्हणतायत की मशालीवर उभा राहा, म्हणलं उभा राहा, आपल्याला काय अडचण असायचं काय कारण नाही. परंतु त्यावेळी भैयाने जी निष्ठा दाखवली त्या निष्ठेचं सुद्धा एक समोर उदाहरण ठेवण्याजोगं की त्यांनी सांगितलं की बाबा मला जर उभा राहायचंय तर मी तुतारी या चिन्हावरतीच उभा राहील, मला मशालामध्ये उभा राहण्यात काहीसा रस नाही. त्यानंतर आपली उमेदवारी जाहीर झाली. जाहीर झाल्यानंतर सगळ्या शिवसैनिकांमध्ये त्या पद्धतीनं आपण एक फॉर्म दाखल केला. परत सगळी दोन दिवस बेजार की बाबा तू भरणार आहे का नाही, तू भरणार आहे का नाही. मी म्हणलं शंभर टक्के आपण फॉर्म भरणार आहोत, पक्षाने एक फॉर्म आपल्याला दिलेला आहे, आपण फॉर्म भरणार आहोत. तर सोमवारी फॉर्म करून बाहेर निघतो तेव्हा बाहेरचं टीव्हीवर नाव. ह्या सगळ्या गोंधळामध्ये हा सगळा जो काय आपला एक पद्धतीचा गोंधळ झाला. त्याच्यानंतर आम्ही देखील त्याच्यानंतर सुद्धा आम्ही संपर्कात होतो की आपण एकत्र राहणं ही गरजेचं आहे. आणि आम्ही बसल्यानंतर असं ठरवलं की बाबा आपण जो हा निर्णय आहे तो आपल्या पक्षश्रेष्ठीवरती सोपवून देऊ आणि जो काय आपल्या पक्षाचा आदेश आहे त्याप्रमाणे आपण कायम राहू. आणि त्याच पद्धतीनं दिनांक चार रोजी मला साधारणतः दुपारी सव्वा दोन दोन वीसच्या दरम्यान पक्षाकडून फोन आला की बाबा तुला उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागेल, ही जागा जी आहे ती आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडली. चाळीस वर्षात पक्षाची निष्ठा कमवली ती एका झटक्यात रणजित पाटील घालवली. आणि आपण जे काम करत आलोय ते शिवसेना ह्या पक्षाच्या नावाखाली करत आलेलो आहे, शिवसेना ह्या पक्षाशी एकनिष्ठ राहून करत आलेलो आहे. आणि आज देखील नाही, ह्याच्या पुढे मला दोनदा जरी पक्षाने आमदारकी अशी जुळून गेली तरी मी लात मारेल, परंतु पक्षाची कधीही बेईमानी करणार नाही. कारण की ह्या आमच्या अंगावरच्या कपड्यावर जर कुणाचा अधिकार असेल, आता मला वाटतं शाहू महाराजांनी सांगितलं की तात्या एसटी स्टँडवर सीट भरायचे, वकील साहेबांनी सांगितलं. त्यावेळेस आमच्यापाशी काही सुद्धा नसताना तात्यांना पक्षाचं तिकीट दिलं, तात्यांना आमदार केलं आणि आमदार केल्यानंतर हा सगळा प्रपंच आपला चालू आहे. त्याच्यामुळे ज्या पक्षाने आपल्याला एवढं काय दिलं त्या पक्षाची कधीही बेईमानदारी त्या पाटील कुटुंबाच्या वतीनं होणार नाही. कारण की गेली चाळीस वर्ष झालं जो तात्यांनी भगवा त्यांच्या खांद्यावरती उचलला होता तो त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत कधीही खाली ठेवला नाही. आणि आज देखील मी तुम्हाला सांगतो की त्याच तात्याचा मी पोरगा आहे, हा भगवा जो मी खांद्यावर घेतला तो मरेपर्यंत कधी शिवसेना. बरं, ह्या सगळ्या घडामोडी झाल्या, शब्द देखील दिलेला आहे आणि ते ते शब्द पाळतील असा मला विश्वास देखील आहे. मग त्याच्यानंतर सहा तारीख झाल्यानंतर सात तारखेला आपण भैया साहेबांना भेटलो की बाबा त्या भेटण्यामागचं सुद्धा कारण असं होतं की जो काही शिवसैनिकाच्या मनातील संभ्रम असेल तो संभ्रम देखील आपल्याला दूर करणं गरजेचं होतं. कारण की इमाने इतबारे शिवसैनिक हा ह्या पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करत आलेला आहे. त्या प्रत्येक शिवसैनिकाला असेल, काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला असेल, भैया तुम्ही अंतर देऊ नका. आणि त्यांनी देखील आपल्याला शब्द दिला की बाबा मी माझ्याकडून दिलेला शब्द कधीही डावलला जात नाही, त्याच्यामुळे मी शिवसेना आणि काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला कधीही अंतर देणार नाही. हा झाला एक विषय. आता ह्या दोन चार दिवसामध्ये त्यांचा आणि भैयाचं ठरलं होतं की आम्हाला भेटलं तर आम्ही तुमचं, तुम्ही तुम्ही आमचं करायचं आणि तुम्हाला भेटलं तर आम्ही तुमचं करणार. हा आदरणीय तात्यांनी भैयाला दिलेला शब्द होता आणि तो शब्द हा प्रत्येक शिवसैनिकांना काटेकोरपणे पाळावा मी एवढी देखील तुम्हाला सांगतो. कारण की कसं आहे की गेल्या पाच वर्षात आपण ज्याच्यासाठी केलं त्या माणसाकडे आपल्याला जाण्यात काही रस राहिलेला नाही. कारण की लक्षात घ्या मित्रांनो की दोन हजार सात स्वतःच्या सख्या भावाचं दोनदा सर्कल मधलं हक्काचं तिकीट कापून ते तुमच्या पुतण्याला दिलं, तुमच्या पुतण्याला बांधकाम अर्थ सभापती देखील केलं आणि त्याच तुमच्या पुतण्यानं तुमच्या म्हणण्यानुसार माझे वडील आदरणीय तात्या आयसीयू मध्ये असताना त्यांना डीसीसी बँकेवरून पाय उतार करायला लावलं. हे माणसं कसे आपण जायचं, त्या माणसापाशी आपण जायचं. परंतु दोन हजार एकोणीस साली आपण पक्षाचा आदेश पाळला, इमाने इतबारे पक्षाचं काम देखील केलं आणि ह्या तानाजी सावंतांना आपण निवडून आणलं. आणि तानाजी सावंतांनी निवडून आल्यानंतर काय घरी येऊन शब्द दिला, तर मी इथं मंत्री झाल्यानंतर मी माझ्या लेकरा बाळाची शपथ घेऊन सांगतो की ह्या धाराशिव जिल्ह्याचा कारभार आदरणीय तात्या बघतील. आणि सगळ्यात पहिले जर त्यांनी मंत्री झाल्यानंतर काम जर काय केलं असेल तर सर्वप्रथम तात्यांना नोटिसा पाठवल्या असत्या. म्हणजे इतक्या विचित्र पद्धतीचं तुमचं वागणं होतं. ज्या टायमाला गेली दोन वर्ष झाले किडनी ट्रान्सप्लांट व्हायच्या अगोदर तात्या आजारी होते, त्या टायमाला माझा मुलगा देखील दवाखान्यात ऍडमिट होता. पहिल्या मजल्यावर माझा मुलगा ऍडमिट होता, सहाव्या मजल्यावर माझा बाप ऍडमिट होता. आणि त्या असल्या प्रसंगाच्या काळात तानाजी सावंत हे मीरगव्हाण येथे जाऊन म्हणतात की मी जर नसतो तर ह्याच्या पोटाला हात घालायची मिळाली. म्हणजे इतक्या विचित्र पद्धतीचं राजकारण किंवा वक्तव्य ह्या लोकांकडून गेले, आपण त्या लोकांकडे जायचं. ज्या पद्धतीने मित्रांनो कधी की मी जर तुझ्याकडे आलो तर शिवसेना या पक्षाची मी बैमानी केल्यासारखं होईल, त्याच्यामुळे मी शिवसेनेची बैमानी कधी करणार नाही.
त्यामुळे मला मित्रांनो तुम्हाला तळमळीला सांगायचंय की ज्या पद्धतीनं तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्ही माझ्या उमेदवारीसाठी झटणार होता, तुम्ही त्याच पद्धतीनं आज बाळासाहेबांसाठी सुद्धा झटायची गरज आहे, काळाची गरज आहे. कारण की लक्षात घ्या, आपण एका मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढत आलेलो आहे आणि त्या शक्तीला आपल्याला इथून वापस पाठवल्याशिवाय आपल्याला गत्यंतर राहणार नाही. त्याच्यामुळे आपण एकत्र येणं गरजेचं आहे. मोठे त्यांचं चिन्ह कुठलं आहे? कुठलं चिन्ह आहे? तुतारीचं काम हे आपल्याला करायचं. आणि येत्या वीस तारखेला कुणीही मनामध्ये शंका न आणता आता अजून बरेच जण अफवा त्या दहा पंधरा दिवसामध्ये उडवतील की बाबा हे असं झालंय, ते तसं झालंय, परंतु मी निश्चित रूपाने तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्याला महाविकास आघाडीचे अधिक अधिकृत उमेदवार राहुल भैया मोठे यांच्या पाठीशी ज्या पद्धतीने तुम्ही तात्यांच्या पाठीमागे उभा राहिला त्याच पद्धतीने तुम्ही राहुल भैयाच्या पाठीमागे सुद्धा उभा राहावं. आणि जो एक तात्यांनी गद्दाराला शब्द दिला होता की तुला बुक्का लावल्या बगैर मी इथून हलवणार नाही, त्या तात्यांचा शब्द पूर्ण करण्यासाठी येत्या वीस तारखेला चार नंबरचं बटन, तुतारी या चिन्हासमोरचं बटन तुम्ही दाबाल अशी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि तुर्तास इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.